Hello, good morning guys, स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाऊया आमच्या गावातील प्राचीन काळातील असलेल्या मंदिरात. या मंदिरामध्ये हनुमंतरायाची मूर्ती आहे, तसेच विठ्ठल रखुमाई आणि शिवशंकराची पिंडी आहे. तर मग गाईज, वाट न बघता चला जाऊया. तर गाईज, आता आपण पोहोचलो आहे. तर सर्वप्रथम आपण दर्शन घेऊ आणि मग मी मंदिराविषयी काही सांगतो. तर गाईज, आता आपलं दर्शन झालेलं आहे. तर सन 1620ला याची उभारणी केली होती, तेव्हापासून तर आतापर्यंत खूप वर्ष झाली, याचं काम काही झालं नाही आहे. तर जय हनुमान चॅरिटेबल ट्रस्ट खारिवली यांच्या सौजन्याने व मित्रमंडळ खारिवली यांच्या सहकार्यामुळे येत्या दिवाळीमध्ये आपल्या मंदिराची नवीन उभारणी करण्यात येणार आहे. सो कोणाला मंदिरासाठी काही सहकार्य करायचे असल्यास मी स्क्रीनवरती स्कॅनर देत आहे, तसेच मी कॅप्शनमध्ये नंबर देत आहे, त्यावर तुम्ही मदत करू शकता आणि तुमचं थोडंसं सहकार्य आमच्या मंदिरासाठी खूप मोलाचे राहील अशी नम्र विनंती. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपले थोडे योगदान हनुमान मंदिराचे भव्य निर्माण. सो गाईज, इथे आपला ब्लॉग समाप्त झाला आहे. बाय.